क्या आप भी सोच रहे हैं 10th के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully AC classrooms, 100% practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number 9423304274.
त्याच्या बाबतीमध्ये असतील पैसे गोळा केलेले आहेत आणि त्याच्यावर कार्यवाही व्हावी अशा पद्धतीची मागणी जी केलेली होती त्याला देखील आपल्याला यश आलंय. पोलिसांनी आर्जूच्या संबंधित केळकर नामक माणसाला अटक केलेली आहे, फडके नामक माणसाला देखील अटक केलेली आहे. हे लागेबांधे नुसते कोकणापर्यंत नाही आहेत तर हे पुण्यापर्यंत आहेत. मी आत्ताच SP साहेबांशी चर्चा केली, त्याच्यामध्ये पुण्यातले देखील काही लोक म्हणजे पुण्यामधले स्थानिकच नाही म्हणजे पुण्यामध्ये पळालेले आहेत, अशा लोकांना देखील पुढच्या 4-5 दिवसामध्ये अटक होईल अशा पद्धतीचं त्यांनी मला ब्रीफिंग केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आर्जूच्या जे खातेदार होते त्यांना ज्या पद्धतीनं फसवण्यात आलं, माझी पालकमंत्री या नात्यानं जिल्ह्यातल्या सगळ्याच नागरिकांना एक विनंती आहे की अशा पद्धतीच्या कंपन्या ज्यावेळी आपल्याकडे पैसे दुप्पट करून देतो म्हणून येतात आणि आंधळेपणानं आपण त्यांच्यावर विश्वास ठेवतो आणि त्यांच्याकडे आपण पैसे देतो, तर ही देखील सवय बंद केली पाहिजे. पूर्ण खात्री केली पाहिजे की आपण पैसे कोणाकडे देतोय. कारण आर्जू संदर्भातल्या अनेक महिला भगिनींनी असं सांगितलं की आम्हाला कच्चा माल मिळणार होता, आम्हाला गाडी मिळणार होती, आम्हाला अजून काही मिळणार होतं, म्हणून आम्ही आमचे दागिने विकून आर्जू कंपनीमध्ये पैसे इन्व्हेस्ट केलेले होते. आणि म्हणून अशा ज्या कंपन्या भविष्यामध्ये ॲड देतील त्या ॲडची पूर्ण खात्री करून ती कंपनी योग्य आहे की अयोग्य आहे, त्याच्याकडे सगळ्या परमिशन्स आहेत का. आपल्याला रत्नागिरीकरांना दोन महत्त्वाचे मोठे अनुभव आहेत, तो म्हणजे पहिली सॅफ्रॉन, त्याच्यानंतर कल्पतरू, संचयनी,
कामधेनू.
सिम्पी.
कामधेनू.
पॅन कार्ड, हे दोन नाही कामधेनू, असे भरपूर अनुभव आपल्याला आहेत.
कामधेनू 10-12.
आणि हे अनुभव आपल्या गाठीला असताना देखील आपण अशामध्ये पैसे इन्व्हेस्ट करतो. ही काही चूक मी नागरिकांची म्हणणार नाही, पण भोळेभाबडेपणानं अशा लोकांवर ते विश्वास ठेवतात.
अजून एक महत्त्वाची गोष्ट या मार्फत मला रत्नागिरीकरांना सांगायची, ते म्हणजे इथल्या अटक असलेल्या काही लोकांनी असं सांगितलं की आम्ही काही राजकीय पक्षाशी निगडीत आहोत. मी तर स्वतः पोलीस अधीक्षकांना सांगितलेलं असेल, कोणता राजकीय पक्ष आहे मला माहीत नाही, पण माझ्या शिवसेना पक्षाशी निगडीत आहे म्हणून जर आरोपी सांगत असेल तर त्याच्यावर आहे त्याच्यापेक्षा कठोर कारवाई झाली पाहिजे, अशा पद्धतीच्या सूचना आणि निर्देश मी आजच पोलीस अधीक्षकांना दिलेले आहेत. त्याच्यामुळे विनंती ही आहे की अशा कंपन्यांवर विश्वास ठेवून आपण जे पैसे इन्व्हेस्ट करतोय ते खात्री करून गेली पाहिजे, जेणेकरून ज्या 7-8 कंपन्यांमधनं आपल्याला अनुभव आलेले आहेत तसे अनुभव पुन्हा रत्नागिरीकरांना येणार नाहीत.